रसिक श्रोतेहो, नमस्कार. सर्वांना जय जिनेंद्र. समस्त जैन बंधू भगिनींना पर्युषण पर्वाच्या हार्दिक शुभेच्छा. पर्युषण म्हणजेच पर्युशमन, अर्थात मनातील सर्व विकारांचं शमन करणं. पर्युषण पर्व आम्हाला संदेश देतं की आम्हाला सदैव आनंदी आणि प्रसन्न राहायचं असेल तर मनात कशाचाही अहंकार वाढवू नका. मानसिक स्वास्थ्य हवं असेल तर मनात कसलाही राग आणि द्वेष ठेवून जगू नका. Forget and forgive, अर्थात विसरा आणि क्षमा करा. माणसांची मनं जिंकायची असतील तर जगण्या वागण्यात उत्तम मार्दव आणि आर्जव ठेवा. आमचं व्यक्तिमत्व करारी, कणखर, ओजस्वी आणि तेजस्वी बनवायचं असेल तर शौच, सत्य आणि संयम यांच्या खडतर मार्गावरून चालायची तयारी ठेवा. जीवनामध्ये कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचं असेल तर कठोर तपश्चर्या करा आणि जीवनाच्या अंतिम सत्य शोधायचं असेल तर उत्तम त्याग, आकिंचन्य आणि ब्रह्मचर्य या त्रिसूत्रीचा अवलंब करा. या संधीचं सोनं करूया आणि आपलं जीवन कृतार्थ बनवूया. धन्यवाद. जय जिनेंद्र.